Shrinath multistate urban cooperative credit society शाखा चिचोंडी पाटील येथील ठेवीदारांच्या रकमा परत द्याव्या अशी मागणी सरपंच शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली ठेवीदारांनी ahmednagar जिल्हाधिकारी सालीमठ यांच्याकडे निवेदनातून केली आहे. Shrinath multistate urban cooperative credit society limited शाखा चिचोंडी पाटील येथे नऊशे अकरा सभासदांनी आपल्या कष्टाच्या कमाईतून साठवलेली रक्कम भविष्यात येणाऱ्या आर्थिक अडचणींचा सामना करण्यासाठी, आरोग्यविषयक गरजेसाठी तसेच मुलांच्या शैक्षणिक भवितव्यासाठी दोन हजार अठरा एकोणावीस पर्यंत वेळोवेळी मल्टीस्टेटमध्ये ठेवींच्या स्वरूपात गुंतवणूक केली होती. मात्र या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाने केलेल्या गैरकारभारामुळे संबंधित संस्थेत असलेल्या ठेवींचे ते संरक्षण करू शकले नाही. स्वहितासाठी संचालक मंडळाने चुकीचे निर्णय घेऊन सभासदांच्या ठेवी नियमबाह्य वापरल्यामुळे संस्था आर्थिक अडचणीत आली आणि सन दोन हजार अठरा एकोणावीस मध्ये बंद पडली. त्यामुळे सन दोन हजार अठरा एकोणावीस पासून आजपर्यंत सभासदांचा आर्थिक कारभार ठप्प झाला. अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झालं. काही ठेवीदार हा ताण सहन करू न शकल्यानं हृदयविकाराच्या झटक्यानं मरण पावले. काहींना रक्तदाब, मधुमेह यांसारख्या शारीरिक व्याधी निर्माण झाल्या. ठेवीदारांच्या कुटुंबातील विद्यार्थी फी भरू न शकल्याने उच्च शिक्षणापासून वंचित राहिले. अशा विविध स्वरूपाच्या अडचणींचा सामना ठेवीदार आणि कुटुंबियांना करावा लागला. तरी आपण संस्थेच्या आणि संचालक मंडळाच्या मालकीच्या असलेल्या स्थावर तसेच इतर प्रकारच्या मालमत्तांचा तातडीने लिलाव करून ठेवीदारांना त्यांचा आर्थिक मोबदला परत मिळवून देण्याकामी मदत करावी आणि ठेवीदारांना योग्य न्याय मिळवून द्यावा अशी मागणी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली ठेवीदारांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे निवेदनातून केली. यावेळी सरपंच शरद पवार यांच्यासह माजी पंचायत समिती सभापती प्रवीण कोकाटे, प्रल्हाद खांदवे, रघुनाथ दळवी, बाळासाहेब पवार, दिलीप पवार, सुदाम नलकुल, जावेद अत्तार यांच्यासह ठेवीदार उपस्थित होते.
आणि थोडं मागे.
मागील सात आठ वर्षापासून चिचोंडी पाटील येथील श्रीनाथ मल्टीस्टेट पतसंस्थेने चिचोंडी पाटील गोरग येथील गोरगरीब बंधू भगिनी ग्रामस्थ, त्याचबरोबर अशा मोलमजुरी करणारे ग्रामस्थ ज्यांनी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष उद्योग व्यवसायातून पैसे कमवले, त्याचबरोबर मोलमजुरी करून जे पैसे कमवले आपल्या मुलींच्या बाळांच्या लग्नासाठी, घरासाठी हे पैसे त्या पतसंस्थेमध्ये टाकले. अनेक पेन्शन पेन्शनर बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी पैसे टाकले आणि ती पैश पैशाची श्रीनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून त्या संचालक मंडळ त्याचबरोबर चेअरमन यांनी अक्षरशः त्यांची लूट केली, लूटमार केली. या पैशाच्या लवकरात लवकर त्यांनी शासनाने त्याची दखल घेऊन त्यांच्या प्रॉपर्टी जी जप्त केलेली आहे, सील केलेली आहे, त्याचा निलाव करून या गोर गोरगरिबांचे पैसे ते व्याजासह परत द्यावेत अशी या माध्यमातून मी आपणास निवेदनाद्वारे आपल्याला कळवतो.
बुमलेवर नको
नाही नाही खाली घेतले ना.
हा काय नाही त्यांचं नाही.
हा सर, नेमकं काय तुमची मागणी आहे, तुम्ही इथं आलाय?
चला, घ्या, घ्या.
आज आम्ही चिचोंडी पाटील परिसरातील, त्याचप्रमाणे चिचोंडी पाटील गणातील जे अकरा गाव आहेत या गावांच्या संदर्भात या ठिकाणी आमच्या परिसरामध्ये श्रीनाथ multistate urban cooperative bank limited या नावाने एक पतसंस्था या ठिकाणी कार्यरत होती. गेले पाच ते सहा वर्षापासून ही संस्था त्या ठिकाणी बंद पडलेली आहे. ही संस्था चिचोंडी पाटील परिसरामध्ये दोन हजार आठ ते नऊ या कालावधीमध्ये चालू झाली आणि अल्पावधीतच त्यांनी त्या ठिकाणी जास्त व्याजदर देण्याचं आमिष दाखवून या ठिकाणी गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी बळी पाडलं आणि गोरगरीब जनतेने, महिला माता भगिनींनी या ठिकाणी आपल्या कष्टातून साठवलेली रक्कम जेणेकरून त्यांच्या मुलांचं भवितव्य असेल, मुलांच्या शैक्षणिक फी संदर्भात त्यांनी ठेवलेली साठवणूक असेल, आरोग्यविषयक सुधारणा करण्यासाठी, आरोग्याची काळजी घेण्यासाठी साठवलेली पुंजी असेल आणि इतर मुलांच्या लग्नासाठी असेल आणि इतर अनेक भविष्यात येणाऱ्या अडचणींचा सामना करण्यासाठी असेल, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या कारणांसाठी, घरगुती कारणांसाठी या ठिकाणी या गोरगरीब जनतेने त्यांची रक्कम या ठिकाणी जी साठवलेली रक्कम ही पुंजी या श्रीनाथ मल्टीस्टेटच्या संचालक मंडळाच्या हातात दिली आणि ती जी पुंजी त्यांनी साठवलेली होती ती संचालक मंडळाने या ठिकाणी कोणताही सभासदांच्या हिताचा विचार न करता जे आपल्याला त्यांचा ॲक्ट लागू आहे स पतसंस्थेला आणि मल्टीस्टेटला, त्या ॲक्टचा कुठं ते कुठेही आधार घेतलेला नाही आणि ती जी रक्कम आहे त्यांनी एक गैरकारभार करून या ठिकाणी कोणताही त्या ठिकाणी कायद्याचा आधार न घेता चुकीच्या ठिकाणी त्या ठिकाणी गुंतवणूक केली आणि याच्यामुळे या गैरकारभारामुळे त्या संस्थेला त्यांचा कारभार करता आला नाही आणि ही जी रक्कम आहे ती चुकीच्या ठिकाणी गुंतवल्यामुळे सभासदांचा हिताचा त्यांनी कोणताही विचार केला नाही आणि त्या ठिकाणी ती संस्था यांच्या गैरकारभारामुळे बंद पडली. आणि आता या ठिकाणी आपण पाहतो गेल्या दोन हजार अठरा एकोणीसपासून आज तागायत या पतसंस्थेच्या संचालक मंडळाकडे दाद मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी दाद मिळाली नाही. त्यांनी त्या ठिकाणी न्यायालयीन दरवाजासुद्धा ठोठवलेला आहे, परंतु आत्तापर्यंत या संस्थेच्या ठेवीदारांना कोणताही न्याय त्या ठिकाणी मिळालेला नाही. तर आमची या ठिकाणी आज कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आम्ही अशी मागणी केली आहे की या संचालक मंडळांना आपण दोषी ठरवण्यात यावं. त्या संचालक मंडळ असतील, संस्थेचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील आणि त्यांचे हितसंबंधित कोण जे असतील यांच्या नावे जर काही संस्थेची प्रॉपर्टी असेल, त्यांची वैयक्तिक प्रॉपर्टी असेल, ही ताबडतोब सील करून त्या ठिकाणी त्यांची जी कोणती मालमत्ता असेल ही maharashtra मध्ये असेल किंवा maharashtra च्या बाहेर सुद्धा यांनी गुंतवणूक केली असं आम्हाला कळलेलं आहे. ही सर्व प्रॉपर्टी या ठिकाणी तातडीने सील करून त्याचा जाहीर लिलाव करण्यात यावा आणि आमच्या गोरगरीब जनतेला या ठिकाणी तातडीने त्यांचे ज्या ठेवी असतील ते व्याजासहित परत करून द्याव्या अशी आम्ही या ठिकाणी मागणी करण्यासाठी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यांनी तातडीने त्या ठिकाणी डी डी आर असेल, संबंधित अधिकारी असेल यांच्याशी पत्रव्यवहार करण्याचं आश्वासन दिलं आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण या संदर्भात मागणी करण्यासाठी आलोत. आपल्या माध्यमातून आपण या पत्रकार बांधव आम्हाला आपल्याला विनंती करू इच्छितो की आपण हा मुद्दा आहे हा एकदम गोरगरीब जनतेच्या हिताचा मुद्दा आहे. आपण या ठिकाणी आम्हाला एक चांगला पाठिंबा देऊन या बातमीचा प्रसार करून या संचालक मंडळा.
माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी श्रीनाथ पतसंस्थेमध्ये पैसे ठेवले. माझ्याजवळ काही मी मोलमजुरी करून मी पावत्या केलेल्या आहेत, वीस हजार पन्नास हजार अशा मी दो तीन पावत्या केलेल्या आहेत. अशा पावत्या करून मी माझ्या मुलीच्या लग्नासाठी पैसे टाकलेले आहेत श्रीनाथ पतसंस्थेमध्ये. त्याचा काहीतरी आम्हाला न्याय भेटावा, ते पैसे आम्हाला भेटावा माझ्या मुलीच्या लग्नासाठी. मी एक मोलमजुरी करण्या दोनशे रुपये रोजानी कामाला जाणारी स्त्री आहे. माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी आपलं वाढ कशी होणार, माझे मालक अडाणी आहेत, त्यामुळे व्यवहार त्यांना जमत नाही. मी व्यवहार करून पतसंस्थात पैसे ठेवले ते माझ्या मुलीच्या लग्नासाठी. पुढं अडचण आली, ती बंद पडली. मग माझ्या मुलीच्या लग्नाची पण अशी अडचण आलेली आहे, पण मी तरी पण थांबले.
बरं, आता तुम्हाला काय?
त्याच्यासाठी आम्हाला न्याय मिळावा, माझे पैसे परत भेटावेत.
आमचा जो न्यायालयीन लढा चालू होता, या लढ्यामध्ये सगळं संचालक मंडळ अक्षरशः जेलमध्ये होतं आणि त्यामध्ये कलम टाकून की आमचे अर्धे पैसे दिल्याच्या नंतर त्यांना बेल मिळणार होती. मग आता कोर्टाने त्यांना आज बेल दिली, ह्या जबाबावर बेल दिली की ते आमचे अर्धे पैसे देणार आहेत. आणि श्रीनाथ मल्टीस्टेटचे जे पंचवीस कोटी रुपये श्रीनाथ पतसंस्थेकडे आहेत ते शिल्लक आहेत आणि ते शिल्लक पैसे जर आमचे श्रीनाथवाल्याने दिले आणि जे शासनाने आता त्यांच्या प्रॉपर्टीवर जेवढे जेवढे बोजा चढलेले आहे शासनाच्या मालकी हक्काच्या झाल्यात, ज्या या संचालकाच्या मा- मालकी हक्काच्या नाही आहेत, मग या कलेक्टर साहेबांना आम्ही तसं निवेदन दिलं. शरद भाऊ पवार, प्रवीणदादा कोकाटे, आमचे बाकीचे सर्व सहकारी, त्यांनी तातडीने यांचे आमच्या ह्या शासनाच्या ताब्यात असलेल्या प्रॉपर्टीचा निलाव करून आमच्या गोरगरीब जनतेला कमीत कमी मुद्दल स्वरूपात आज जरी त्यांना आले आजच्या मितीला राहिलेला टप्पा आमचा व्याजासहित जरी दिला तरी चालेल, पण हे लोकांची जनजागृत, मुलींचा विवाह, दवाखान्याचा खर्च हा लोकांच्या कामी येईल.
मी रमेश नामदेव मेत्री, चिचोंडी पाटील येथील एक भेळ विक्रेता आणि हे आमचे सगळे जमलेले चिचोंडी पाटील येथील श्रीनाथ मल्टीस्टेटमध्ये ज्यांनी ठेवी ठेवल्या आहेत असे सर्व माझे मित्र आम्ही इथे हे कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि अ, श्रीनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह हे संस्था वडगाव गुप्ता येथील आम्हाला उच आमच्या चिचोंडी पाटीलमध्ये एक शाखा त्यांनी कार्यरत केली आणि ते आम्हाला ठेवीवर योग्य असा मोबदला देण्याचे वचन देऊन त्यांनी आम्ही त्या ठिकाणी ठेवी ठेवल्या, परंतु संबंधित कालावधी संपल्यानंतरही त्यांनी ठेवी परत केल्या नाही, म्हणून आम्ही फार परेशान झालेलो आहोत. मी एक ऐंशी वर्षाचा यु- म्हातारा माणूस, पैसे म्हातारपणासाठी कामी येतील औषध पाण्यासाठी म्हणून त्याचे ठेवले होते, परंतु आम्हाला परतावा एक रुपयासुद्धा मिळाला नाही. वारंवार आम्ही उच्च उच्च न्यायालयापर्यंत पाठपुरावा केला आणि त्यानंतर सरकारला जाग आली. सरकारने संचालक मंडळाला अटक केली. त्यांचे एकोणतीस काहीतरी प्रॉपर्टी आहेत जप्त केले आहेत, तरी सरकारने आणि त्याच्यावर जे प्रशासक नेमलेले आहेत त्यांनी ताबडतोब त्या त्याचा लिलाव करून आमच्या गोरगरिबांचे पैसे द्यावेत, ही माझ्या गरिबातर्फे मी सरकारला विनंती करत आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.